तर कोणत्याही शुभ कार्यासाठी आपल्याला गोड म्हणून काहीतरी बनवायला लागतंच. मग अशा वेळेला आपल्याला सारखा प्रश्न पडतो, एकाच पद्धतीचं खीर बनवण्यापेक्षा तुम्ही ही खीर जी आहे ही नक्की ट्राय करून बघा. ही आहे मुगाची खीर, ज्याला गोव्यामध्ये मुगाचं गोडसं असं म्हटलं जातं. करायला सोपी आहे आणि अगदी चविष्ट अशी होते. चला तर मग कृती पाहून घेऊया. तर त्यासाठी मी इथे हिरवे मूग घेतलेले आहेत. तर आपण वाटीच्या प्रमाणामध्ये मी घेतलेत, तर एक वाटी एवढे आपण हे हिरवे अख्खे मूग घेतलेत. गावच्या ठिकाणी काय केलं जातं, हे मूग जे आहेत ते थोडेसे भाजून त्याची भरड केली जाते आणि वरची थोडीशी सालं जी आहेत ती काढून हे मूग वापरले जातात. पण तुम्ही अगदी सहज जर तुम्हाला ही बनवायची असेल खीर तर तुम्ही हे मूग भिजत घालायचे. झटपट अशी तयार होते. फक्त 1 तास एवढेच आपल्याला हे भिजत घालायचे आहेत. तर स्वच्छ आपण ते 2 ते 3 वेळा पाण्यातून धुवून घेतले आणि त्यानंतर ह्यातलं पाणी आपण काढून टाकायचं. म्हणजे ह्यावरती जर काही पावडर वगैरे असेल तर ती स्वच्छ निघून जाते आणि मूग जे आहेत ते स्वच्छ होतात. आणि ह्यामध्ये आता पाणी घालून आपल्याला फक्त 1 तासासाठी हे भिजत ठेवायचे आहेत. तर आता मूग मी 1 तास भिजत ठेवते. 1 तासानंतर तुम्ही बघाल आपले मूग जे आहे हे थोडेसे फुललेले आहेत. आपल्याला हे जास्त वेळ भिजवण्याची गरज लागत नाही, कारण आपल्याला हे कुकरमधून शिजवून घ्यायचे आहेत. तर गोव्यामध्ये काही धार्मिक कार्यासाठी किंवा घरगुती जर काही सणवारांसाठी ही खीर आवर्जून बनवली जाते. गोव्याच्या देवळांमध्ये उत्सवाच्या वेळेलासुद्धा प्रसादामध्ये ही खीर असतेच. तर गोव्यांची खासियत असलेलं मणगणं असेल किंवा मुगाचं कडणं असेल तर ह्याच्या रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर ह्या वेगवेगळ्या खिरीच्या रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर आता कुकरची शिट्टी होण्याची वाट बघूया. कुकर आपला थंड होतोय तोपर्यंत इथे त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये अर्धा वाटी एवढं ओलं खोबरं आपण घेतलंय. त्याचबरोबर ह्यामध्ये खोबऱ्याचे काही तुकडे, म्हणजे त्याला खोबऱ्याचे कातळ्या म्हणतात, तर त्या आणि काजूचे तुकडे आपण घालणार आहोत. तर सर्वात आधी ही अर्धा वाटी एवढं खोबरं हे मी थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटून घेणार आहे. ह्या वाटणाऐवजी तुम्ही ह्या खोबऱ्याचं रस म्हणजेच नारळाचं दूधसुद्धा ह्या खिरीमध्ये वापरू शकता. तर आता हे खोबरं आपण अगदी बारीक गंधासारखं वाटून घेतलेलं आहे. तर कुकरसुद्धा इथे थंड झाला आहे. तर आता आपण एकदा चेक करूया आपले मूग कसे शिजलेत ते. 1 तासामध्ये भिजवलेले हे मूग छान अगदी मऊ असे शिजले जातात. तर मूग अगदी छान फुललेला आहे आणि व्यवस्थित शिजलेला सुद्धा आहे.
तर आता खिरीमध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालायचे आहेत म्हणून एक मोठं लंगडी पात्र मी घेतलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हे शिजवून घेतलेले जे मूग आहेत हे घालून घेणार आहोत. मूग हा जो आहे तो खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असा आहे. हिरव्या मुगामध्ये भरपूर सारं प्रोटीन, फायबर, प्रथिनं, जीवनसत्व आणि भरपूर अशा खनिजांचा हा एक चांगला स्रोत आहे. तर ह्यामुळे आपल्या स्नायूंची चांगली वाढ होते आणि पचनशक्ती, रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा सुधारते. तर त्यामुळे तुम्ही हे लहान मुलांना, वृद्ध व्यक्तींनासुद्धा पौष्टिक असा आहार म्हणून हे नक्कीच देऊ शकता. तर आता ह्यामध्ये आपण मुगामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि एकत्र व्यवस्थित करून घेतलं. त्यानंतर त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये एक वाटी एवढा गूळ मी ह्यामध्ये घातला. मी इथे बाजारात जो ऑर्गॅनिक गूळ मिळतो तो वापरला आहे. गोव्यामध्ये एक काळ्या रंगाचा पिरॅमिड शेपचा गूळ मिळतो, तो ह्या खास करून खिरीसाठी वापरला जातो. तर आता आपण वाटून घेतलेलं ओलं खोबरं ह्यामध्ये घातलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला एक छान उकळी काढून आपण घेणार आहोत. त्यामुळे जो वरती असा तुम्हाला थोडासा फेस दिसतोय हा निघून जाईपर्यंत एक 5 ते 10 मिनटं ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर आता व्यवस्थित आपला वाटण जे आहे खोबऱ्याचं ते व्यवस्थित आपल्या खिरीमध्ये मुरलेलं आहे. वरून ह्यामध्ये आता काजूचे तुकडे आणि खोबऱ्याच्या कातळ्या, खोबऱ्याचे आपण तुकडे करून घेतले ते घातलेले आहेत. त्याच्यानंतर छान सुवास येण्यासाठी आपण ह्यामध्ये वेलची पावडर घातली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूपच छान मस्त गोड असा जो सुवास आहे तो घरामध्ये अगदी पसरला आहे. आपली खीर जी आहे ती इथे खाण्यासाठी तयार झाली आहे. झटपट अशी तयार होते. एक वेगळा नवीन पदार्थ म्हणून तुम्ही ही नक्कीच करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास कमेंट्समध्ये मला नक्कीच कळवा. तर मुगाचेच असे वेगवेगळे पदार्थ मी ह्या आधीही दाखवलेत आणि त्याला खूप छान प्रतिसाद तुम्ही दिलाय. तर त्याच्या सगळ्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर ते जर तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा नक्कीच पहा.